प्रयास घे बडा. हाय, कोण आणलायमध्ये चला.
बस.
पहिले आधी बसली बसल्यावर कोणी घेतले
काय नाही घेतलं? ते माणसेच पडले, ट्रकातून पडले. यायला विचार.
नाही, आता आता दिसले, आता मला लोक सांगते.
घेतल्या नाही रुंदातच मला ते काय नाही, 1 रुपया दुधाचे पुढे आणले.
2 रुपये ते.
1 रुपये दिले असेल. 2 रुपये नाही, 2 रुपये नाही ते.
2 रुपये ते 2 रुपये मम्मी विचार.
काळगोंबा त्याचा वापर करत जाय तिचा पागलसारखा पोंगे कामे उचलून उचलून बसते लोकांनी.
त्याने गमत नाही तिच्या अंगावर हातही ठेवला तर.
पोंगाचा गरम करायचं.
पोंगा
गंगू की पहचान.
साखर माय साखर नको टाकत जाऊ यार. दूधही गरम करून नका देत जाऊ. चांगलं असतं ते, पौष्टिक राहते. एवढे मी त्या दिवशी सगळं बंद झाला पौष्टिक राहते.
तपवलं ते.
किटाणू मारतात त्यांचे चांगले बॅक्टेरिया असतात ते किटाणू मारतात, पोटाचे चांगले बॅक्टेरिया असतात ते मारतात.
मम्मी 26.
थोडीशी साखर भाजी त्यांनी मम्मीला. वेगवेगळे.
गट्या लागत होता माझ्या स्वयंपाकात.
बरं आहे, बरं आहे, जाऊ दे. गोड
लिमिटमध्ये एकदम कमीत कमी टाकलं तुम्ही. हाय ओ my Sanju भाऊ, धन्यवाद भाऊ लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सांगा काय पिता? चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स, काय अशी ड्रिंक तशी ड्रिंक, कोणची ड्रिंक पाहिजे सांगा लवकर, पटकन लवकर सांगा. टाइमपास करायचं नाही संजू भाऊ. हा अजिबात नाही. चहा चहा पिता का?
बरोबर.
चार चार कप? अहो ॲसिडिटी होणार, चहा नका पिवळा.
बरोबर.
संजू भाऊ एवढा मोठा चहा पिता का लगे?
हा मम्मी, मी बॉर्नविटा आणू का?
हा मम्मी बॉर्नविटा जाय पाय तिथं आहेत का पैसे?
काऊन नाही? अरे नाही कधी काय काऊन नाही रे?
सांगेन ना, पाहिजे होतात काही पडणार. काय झालं रे? बस हा बस म्हटला शब्द निघला तोंडातला.
काऊन नाही सांग. त्याला विचारत होते.
हो ना, तोंडातला शब्द निघला. कुत्रे पण इथं.
अरे बाबा रे बाबा, कुठं आहे मग मी इथे दिसत तर काय
आज काय भाजी आहे? आज भाजी बेसन. काल बेसन केलं होतं तर ते पत्ताकोबीतलं बेसन केलं होतं. आजचं बेसन करतो तर ते बेसन फक्त ओनली बेसन. पट्टे खा सांगा. काय किंग भाई दुधाचे गिलास पिऊन राहिले का? King of king. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बोला काय म्हणता गणपती बाप्पा तुमच्याकडे काय म्हणतात आगमन केलं असेल ना गणपती बाप्पांचं, तुम्ही ज्या एरियामध्ये राहता तिकडे? मी काय वाशिमचा काय आहे गजानन मोरे, वाशिमचे आहात का तुम्ही? हो का, बरं बरं बरं. Good morning, good morning Jyoti. बरं वाशिममध्ये कुठं राहता सांगा, मी आलेली आहे वाशिमले. ताई तुम्ही गणपती बसवता का? नाही ना, गणपती बाप्पा नाही बसवले गेले आम्ही. कशाला खोटं बोलायचं सकाळी सकाळी. हो हो हो, नाही गणपती बाप्पा नाही बसवले गेले. पण मी जिथं आहे ना तिथं आमच्या दुकानामध्ये काय आमच्या शोरूममध्ये गणपती बाप्पा बसवले आहे, बसवले गणपती बाप्पा. रोज आरती होते सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची, रोज प्रसाद मिळते सकाळ संध्याकाळ.
अरे
कुठे राहता? अकोल्यात री, अकोल्यात नाही राहते. तुम्ही सांगा तुम्ही कुठे राहता?
नालंदा हो का? नालंदा नगर कुठे आहे? वाशिममध्ये आहे ना? गजानन, मी आफ्रिका सोडली, कंटाळा आला. ओ my, Africa सोडली? अ बाप्पा, आता तिकडले लोक इकडे येऊन बसतील ना तुमच्या नांदा नांदा ना, कसं करा आम्ही? हां, सांगा बरं. असं असते का? सासरवडीतले लोक घेऊन आले की काय इकडे आलेच तर सांगा. राधे राधे, जय माता दी. राधे राधे, जय माता दी, जय माता दी. माझा स्वयंपाक राहिला संजू भाऊ, आज लय उशीर झाला राजू, काय सांगू तुम्हाला मी, भयंकर उशीर झाला आज. सकाळी जागच नाही आला.
तू इकडे चालता ना?
बांद्रा नाचून राहिला.
तिकडे चालता का दुसऱ्या काय चालतं तिकडे?
आम्ही काय सातारा. असं तुम्ही साताऱ्याचे आहात का? ओके, thank you brother, तुम्ही लाईव्हमध्ये आले साताऱ्यावरून माझ्या. तर तुम्ही एकदा व्हिडिओ पण पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळे पहिले करा. सबस्क्राईब करा आणि रोज मला संग बोलायला लाईव्हमध्ये यायचं. मी रोज सकाळी 9-9:30च्या दरम्यान लाईव्हमध्ये ठेवेल हावच, रोज स्वयंपाक करता करताच. हां, तू मेरी जान है यार. असं का? संग्राम कुठून हाय संग्राम? मेरे को मालूम भी नहीं यार, तुम किधर से हो यार. मोहन भाई बोलो, कसं का हाय? अय गडव्यातनी पाणी दे रे. अय पोरा, त्या कॅनीतलं ओतून दे बरं गडव्यातनी पाणी, मग हात भरेल आहे ना पिठाचा. नांदेड जिल्हा असं वय का? नांदेड जिल्ह्यातून मग मले माहीतही नाही. हां, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोला. माझ्या तोंडावर चमकी आहे ना, चमकून राहिली ना बारीक बारीक. Nice madam. Mahadev हाय, महादेव तायडे बोला, कुठून बोलून राहिले लाईव्हमध्ये? पटापट सगळे कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माय व्हिडिओ बरं. हां, लाईव्ह कोण शेअर करते? लाईव्ह नका करू, वाटलंच तर व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब सगळ्यात पहिले करा. वाघमोड काय मनोज वाघ काय म्हणतो? Good morning, good morning. कुठून आले? नाईस मॅडम, कुठून आले महादेव? तुम्ही पण सांगा, मनोज तुम्ही पण सांगा. संग्राम लाईव्ह करतोय हो का? असं असं असं. हा करणार तर खरीच ना किंग ब्रदर, काहून की मी उसकी मोठी माय जो हूँ, इसलिए. मोठी माय कोणाला पण आवडत असते ना, आणि मी त्याची मोठी माय हाव, त्याच्या मायची जेठाणी हाव म्हणून.
सुपर दिसत आहे. ओके, बरं बरं. तयारी झाली माझी आता ड्युटीवर जायची.
क्लीन देशील, क्लीन देशील.
आता पहिले दोन चार रपारप रपारप पोळ्या टाकून देते फटाफट, जाड्या जडाक रडगेचे रडगे.
कमर
आणि संभाजीनगर, असं संभाजीनगरवरून आले, एवढ्या दुरून आले राजू, काही चहा पाणी नाश्ता गिस्ता काही पाहिजे की नाही सांगा ना. हां, असं असते का? मग उद्या म्हणसान की हां, रोशनीच्या लाईव्हला गेलो आम्ही, तिनं काही चहा विचारलं का, पाणी विचारलं का, काय विचारलं? तर मी एक काम करतो, चहा पिता का सांगा, बाकी पाणी गिनी काही विचारत नाही. वरच पाण्यानं परेशान करणं लावलं रोजच. डबल पाणी विचारलं तर आणखी झडी लागून जाणार.
अरे भारी
आहे की नाही? हाय हाय.
नाही ना, खेळत नाही मी, खेळत नाही.
कुठल्या जॉबला आहे तुम्ही?
चालली नाही ना.
कुठल्या जॉबला आहे मी? मी आहे वस्त्रमला. वस्त्रम वस्त्रम.
ना वल एकदम वल ते चुकले चुकले पाहिजे.
डब्बे में क्या है?
पादू.
आवाज हो गई.
पादू
तेरे बिना जिंदगी से कोई. हाय कैलास, हाय ओमकार. बोला.
चालू आहे.
शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं. भाजी काय केली? काय भाजी केली? भाजीला करतो बेसन. चालते का सांगा? अ संजू भाऊ, तुम्ही सांगत नाही ना राजू. हां, बरं, मला सांगा ना संजू भाऊ, काय बघितलं असं सासरवाडीत की तुम्ही तिकून आफ्रिकेतून इकडे आले डायरेक्टच? पूजा हाय, पूजा राहुल. बोला, कुठून बोलता? कोण कोण आहे फॅमिलीमध्ये तुमच्या? आमची 5 जणांची फॅमिली आहे. एक दूसरे से करते हैं प्यार हम एक दूसरे के.
म्हणूनच तू विचार
काय चाललंय? काय चाललंय?
त्या दिवशीच
काय चाललंय? काय चाललंय? मला काही समजलं नाही.
आज नाही दिले का? आज उपवास होता.
तुम्ही कुठून बोलत आहे? जिल्हा वर्धामध्ये अशीच बोलते माझी मामबहीण. मी अकोल्यातून बोलत हाव. मी अकोल्याची आहे.
डॉक्टर म्हणते पागल करायचं बात करायची.
वर्धा जिल्ह्यातली आहे का? मी अकोला जिल्ह्यातून.
कधी?
सेम आवाज असं होय का? सेम आवाज पण असाच आहे का? हां, सेम टू सेम. दिसेल पण माझ्यासारखी आहे की काय? एक दूसरे के वास्ते. हो बरं. पूजा हाय. लय लय लंब लचका हाय केलं हो. <laughs> दूसरे के मरना पड़े तो हेलो है तैयार हम.
बुद्धिमान झाली पाहिजे. पहिले डॉक्टर बाजूला 1 किलो अंडे तुला
एक
मी बायकून बरोबर.
काय
मी त्याच्या इकडून बोलून राहिलो.
हाचा हात हो का?
पहिले हा अंडा देत असते 1 किलो.
तो डायरेक्ट इकडून बोलून राहिला.
How are you? मराठीत बोलत नाही का तू?
नाही चायनीज.
अरे अरे, मुंबईला काय गेलता का?
कोण आहे म्हणा?
मुंबईला काय गेल?
लय खराब आहे.
काय माग्यासाठी? काही समजलं नाही मला. मराठीत कमेंट करून सांगता का? किंग ब्रदर,
40 डब्बे में क्या है?
you from? मराठीत बोलता की नाही सांग रे बाबा.
डब्बे में क्या है?
कोणीच नाही कडक आम्ही
आलू. आवाज उभी.
निव्या आणि काय hotel?
आता नाही कडकपणा कोणी बस झालं.
चालू.
No
नाही रे म्हणजे
no brother, Harish brother, no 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 no. मैं वस्त्रम में हूँ और वहीं पे अच्छी हूँ.
टामाटो
तुम्ही
बाकी मराठीत बोला ना बाबा, असं काऊन करता तुम्ही लोक? अरे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र होय आणि तुम्ही हिंदीत सोडून, मराठीत सोडून इंग्लिशमध्ये कमेंट करता. हम्म? असं असते का काही पण? हाय हाय बोला. मुन्ना मुन्ना बडा प्यारा. हाय मुन्ना भाई. मुन्ना बडा प्यारा, मम्मी का दुलारा, मुन्ना बडा प्यारा. हाय, काय म्हणता? पुण्याला आहे, पुण्याला आहे करणार का?
कधी कधीपासून
मी पण अकोल्याला राहते ना हो बुवा.
रसिक म्हणजे रसिक बसून.
अकोल्यात राहते, अकोल्यामंदी. विदर्भ विदर्भ खस खस तुला.
हॉटेल नको. मी अकोल्याची आहे, अकोल्यामध्येच बरी आहे. मैं उधर आऊंगी भैया तो मेरे बच्चों का कौन करेगा भाकर भाजी धुनो पानी. अरे वाह मोहन भाई, महादेव भाई, अकोला मस्त गोड भाषा. तुम्हाला घरचे बोलणे नाही का? तुम्ही लाईव्ह येता बोलता तर कोणी कोणी चुकीच्या कमेंट करतात. चुकीच्या कमेंटा गेल्या त्याला धोपडतो मी. मी कॉमेडियन रोशनी हा, आलतू फालतू नाही की फालतू कोणी कमेंटा करणार म्हणून. माझा नवरा पण लाईव्हली असते, मी पण लाईव्हली असतो, दोघं जण असतो आम्ही. कॉमेडी जोडी आहे आमची. हां, आम्ही कार्यक्रम तेवढ्या गोष्टी करतो, कॉमेडी गोष्टी करतो. बाकी माले व्हिडिओ एकच नंबर आहे. तुम्हाला सगळे माय व्हिडिओ पटतील. तुम्ही सगळे माय व्हिडिओ पहा, आवडले तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब सगळे करा.
अरे मम्मी सुंदर.
राहिली गोष्ट वाईट कमेंट करणाऱ्याची, काही अलत्या भलत्या कुत्र्या भात्र्यासाठी आपण आपलं कशाला सोडून द्यायचं? आपलं लक्ष जे आहे ते लक्ष चालूच ठेवायचं.
किती?
इथं कोणी ओके, हा समजला का? इथं कोणी आस पास ना, डोळ्याच्या कोणात वासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठाची जरा खोल ना, तुझ बघताना आता काळजात हळू बोली, माझी पाहून अदा तू झाला या फिदा.
ते आम्ही
मले कमेंट तुमच्या नाही भेटली. कमेंट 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 नाही पोहोचली तुमची. चला पटापट लाईक सबस्क्राईब वाढले पाहिजे. चला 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 चला, 100चा आकडा पार झाला पाहिजे लाईकचा. चला लवकर, एवढ्या हा पटापट एक एक लाईक फेकून द्या. झटकन पटकन चटकन पटकन, टाइमपास न करू नका. जास्तीत जास्त टाइमपास करणं काही कामाची गोष्ट नाही, आहे की नाही बरं? महादेव भाऊ बोला, काय म्हणता? चहा पाणी नाश्ता गिस्ता खाणं पिणं झालं की नाही? तुझं करून अरे काय होते काही सुचत नाही या फोनाचं.